फक्त मराठी, फक्त मराठी.
Excuse me,
Yes
तुम्ही याच हॉस्पिटलमध्ये काम करता?
येस, मी याच हॉस्पिटलमध्ये काम करते.
Good good. मला एका केसच्या संदर्भात तुम्हाला काही विचारायचं.
तुम्ही पोलीस?
हां हां, इथे बाब्या नावाचा माणूस ॲडमिट होता.
तो बेवडा, तो दारूच्या इतका अधीन झाला होता, दारू मिळत नाही म्हणून हॉस्पिटलमधून निघून गेला.
करेक्ट. अशी बरं, तो न सांगता निघून गेला किंवा गायब झाला याबद्दल तुम्ही पोलिसात तक्रार केली होती?
सॉरी, या संदर्भात तुम्ही प्लीज हॉस्पिटलमध्ये विचाराल का?
नाही नाही, मी हॉस्पिटलमध्ये विचारणारच आहे, पण काय तुम्ही जे सांगणार तेच मला तिथे कळणार ना. मी एवढ्यासाठी विचारतोय की त्या बाब्याचा खून झालाय असा पोलिसांना संशय आहे.
बाप रे,
हां, तेव्हा बाब्या हॉस्पिटलमधून कसा गायब झाला याविषयी तुम्ही मला सविस्तर माहिती देऊ शकाल?
बाब्या ज्या दिवशी हॉस्पिटलमधून गायब झाला त्या दिवशी मीच ड्युटीवर होती.
बर,
मला सोडा मला सोडा असं सतत त्याचं टुमणं चालू होतं.
हां
डॉक्टरांनी त्याला सक्त ताकीद दिली होती की तुला दारू मिळणार नाही, पण वासुदेव खोतांना सांगतो म्हटल्यावर तो गप्प बसला.
हां, अशी
त्यानंतर हां, एक इमर्जन्सी केस आली हॉस्पिटलमध्ये. डॉक्टरने प्रयत्न करण्याचा प्रश्नच नव्हता, त्याआधीच त्याचा प्राण गेला होता.
बर बर. पण या सगळ्या गडबडीमध्ये बाब्या हॉस्पिटलमधून गायब झालाय हे तुम्हाला कधी कळलं?
तेच कळलं नाही, आम्ही प्रेताच्या शोधात होतो.
काय काय म्हणालात तुम्ही? कसल्या शोधात?
तो हॉस्पिटलचा वेगळा मॅटर आहे.
नाही नाही, प्रेत गायब झालं असं तुम्ही काहीतरी म्हणालात.
हो, हॉस्पिटलमध्ये एक डेड बॉडी आली होती, नंतर ती गायब झाली.
बरं, त्यावेळी बाब्या कुठे होता?
त्या गोंधळाचा फायदा घेऊन बहुतेक पळून गेला असावा.
Thanks, I am sorry. खरं म्हणजे मी तुम्हाला रस्त्यातच प्रश्न विचारत बसलोय, पण काय प्रकरण जरा गुंतागुंतीचं आहे म्हणून. Anyway, thanks again.
येते मी.
काहीतरी गडबड आहे. बाब्या गायब झाला त्याच वेळेला हॉस्पिटलमधून.
No, लगीन नंतर.
You are not an Indian girl.
Well, I'm soon going to be an Indian daughter-in-law. So I must learn all the Indian traditions and cultures. What say, darling? Hmm?
Where are you, Neelu? काय ठीक सतत कसला फोन करतोयस तिला? पार्लर मध्ये गेलीये म्हटल्यावरती तास दोन तास तर लागणारच ना. आज अचानक पार्लर मध्ये का गेली? हो नो, आज नीलूचा वाढदिवस आहे. मी विसरलो कसा? तिच्याकरता केक आणला पाहिजे.